नमस्कार मैत्रिणी, Akshaya Art Creation मध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉक्सची नवीन डिझाईन बघणार आहोत आणि त्यासाठी मी राखाडी कलरचा धागा वापरलेला आहे, काळपट, आणि ही मोठी सुई वापरलेली आहे. अशा सुया आपल्याला मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतात. हाच जर सॉक्स तुम्हाला लहान बाळाचा <clears throat> लहान बाळासाठी विणायचा असेल तर लहान सुई घ्यायची आहे. याच्या जाडीमध्ये एवढा फरक असतो, त्यामुळे डिझाईन नाजूक येते. आणि हा जो सॉक्स आहे तो जवळजवळ आठ ते नऊ वर्षाच्या मुलीसाठी मी विणत आहे. ठीक आहे, सुरुवातीला आपल्याला मॅजिक राऊंड विणायचा आहे, घ्यायचा आहे. स्वेटर जॅकेट हे या सुईने विणायचे आणि वर्धमानचा धागा वापरायचा कधी पण स्वेटर जॅकेट आणि सॉक्स विणण्यासाठी. एक दोन तीन, दोन तीन साखळ्या म्हणजे आपला एक खांब आणि त्या व्यतिरिक्त अजून दोन खांब विणले. आता परत दोन साखळ्या तीन खांब, दोन साखळ्या पुन्हा त्याच राऊंडमध्ये तीन खांब, दोन साखळ्या आणि पुन्हा घ्यायचा तीन खांब. असे तीन तीन खांबाचे चार पॅच आपल्याला तयार करायचे आहेत. दोन विणून झाले, अजून दोन विणायचे आणि प्रत्येक तीन खांबांच्या मध्ये आपल्याला तीन खांबानंतर दोन साखळ्या असं विणायचं आहे. तीन पॅच तयार केले आपण, आता अजून एक तयार करून घेऊया. हे झालं विणून एक दोन तीन चार. ठीक आहे, हा धागा ओढून घ्यायचा आणि आता आपल्याला खांब विणायचा आहे. सुरुवातीची तीन जे खांब घेतलेले होते, तीन साखळ्या सॉरी, त्याच्यावरच्या साखळीत सुई घेऊन हे अशा पद्धतीने पहिल्या दोन घेतो, जेणेकरून धागा आपल्याला बरोबर मध्ये मिळतो. ठीक आहे, आता काय करायचं आहे, तीन साखळ्या एक दोन तीन, पुन्हा दोन खांब, तीन साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त दोन खांब, असे टोटल तीन खांब, पुन्हा दोन साखळ्या आणि पुन्हा तिथेच तीन खांब, दोन आणि तीन, पुन्हा एक साखळी, पुन्हा सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला जसं आपण तीन साखळ्या दोन खांब तीन साखळ्या सॉरी तीन खांब दोन साखळ्या तीन खांब असं विणलेलं आहे तसं विणायचं आहे. दोन साखळ्या पुन्हा तिथेच तीन खांब, अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करून घेऊया. पुन्हा एक साखळी आणि सेम याच पद्धतीने बाकीचे दोन जे कॉर्नर आहेत ते विणून घेऊया. अशा पद्धतीने हा राऊंड तयार झाला. आता पुन्हा सुरुवातीच्या तीन साखळ्यांमध्ये वरच्या साखळीत अशा पद्धतीने खांब, आता घाला इथे एक दोन तीन साखळ्या, पुन्हा दोन खांब, एक आणि दोन. ठीक आहे. पुन्हा एक साखळी, पुन्हा या कॉर्नरमध्ये तीन खांब, एक दोन आणि तीन, दोन साखळ्या, पुन्हा तिथेच तीन खांब, एक दोन आणि तीन. पुन्हा एक साखळी, बरोबरमध्ये तीन खांब, दोन तीन, पुन्हा एक साखळी, कॉर्नरला सेम अशा पद्धतीने. आता हे जे मध्ये आहेत, मध्ये जो गॅप आहे तिथे तीन तीन खांबाचा एक पॅच तयार करायचा आणि कॉर्नरला असे सहा खांब विणायचे आणि या तीन खांबांच्या मध्ये दोन साखळ्या आणि हे सहा खांब विणून झाल्यानंतर तिथे एक खांब, अशा पद्धतीने हा राऊंड तयार करून घेऊया. अशा पद्धतीने हा राऊंड तयार झाला. पुन्हा सेम त्याच पद्धतीने खांब घ्यायचा. ओके, एक दोन तीन, पुन्हा तिथेच एक खांब. पुन्हा आता या प्रत्येक तीन खांबावर खांब घ्यायचे, तीन खांब घ्यायचे, एक दोन आणि तीन. पुन्हा जो एक साखळीचा गॅप आहे तिथे दोन खांब, पुन्हा एक साखळी आणि हा जो दोन साखळीचा गॅप आहे तिथे पुन्हा तीन साख तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब, एक दोन आणि तीन. पुन्हा दोन साखळ्या, तीन खांब, दोन आणि तीन. पुन्हा एक साखळी, हा जो एक साखळीचा गॅप आहे तिथे दोन खांब, दोन, पुन्हा प्रत्येक तीन खांब आहे त्यावर तीन खांब, दोन आणि तीन. पुन्हा एक साखळीच्या गॅपमध्ये दोन खांब आणि कॉर्नरला सहा खांब. सहा खांब म्हणजे तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. हे अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करून घेऊया. अशा पद्धतीने हा राऊंड तयार झाला. आता पुन्हा पुन्हा तीन साखळ्या, तीन आणि परत तिथेच अजून एक खांब. पुन्हा आहे जे खांब आहेत त्या प्रत्येक खांबावर खांब आणि हा जो एक साखळीचा गॅप आहे तिथे दोन खांब. ठीक आहे, ही लाईन अशा पद्धतीने करायची आहे. आता प्रत्येक वेळी जो एक खांबचा सॉरी एका खांबाचा गॅप होतो तिथे दोन खांब विणायचे. हे जे एक सलग खांब विणलेले आहे त्या प्रत्येक खांबावर खांब विणायचा आणि पुन्हा हा जो एक साखळीचा गॅप आहे तिथे दोन खांब विणायचे. असं करून एक एक करून स्टेप आपण वाढवत न्यायची आहे आणि तो चौकोन वाढवायचा आहे. एक एक लाईन करून आपल्याला सहा लाईनी विणायच्या आहेत आणि प्रत्येक वेळी आपल्याला हे वाढवत जायचं आहे. या दोन लाईन झालेल्या आहेत, अजून चार लाईन आपण वाढवणार आहोत आणि हा चौकोन तयार करून घेऊया. ही अशा पद्धतीने डिझाईन तयार झाली. एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, सहा लाईन तयार केल्या. प्रत्येक वेळी आपण हे वाढवत गेलेलो आहे. सुरुवातीला दोन खांब आणि शेवटी दोन खांब असा त्रिकोण तयार केलेला आहे आणि सहा लाईन विणून घेतलेला आहे. इथे धागा आपण कट करणार. ठीक आहे, आणि आता काय करायचं आहे, हा चौकोन बरोबर असा फोल्ड करायचा आणि इथून तेरा खांब आणि इथून तेरा खांब सोडून बाकीचा हा भाग मधला शिवून घ्यायचा आहे. तेरा खांब म्हणजे कसे, हे तीन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, हा तेरावा खांब. ठीक आहे, हे तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, हे तेरा. इथे ही गाठ मारून घ्यायची. आता इथून हा हा पूर्ण भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित असं धरून हे पूर्ण आणि इथून सुद्धा त्याच पद्धतीने काउंटिंग करायचं. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. ठीक आहे, हे तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आता इथून या मार्करपर्यंत आपण शिवून घेऊया. हे इथपर्यंत विणून झालेलं आहे. आता हा जो भाग आहे तो अशा पद्धतीने हा जो कोपरा आहे ते टेकवायचा आणि बरोबर मधोमध आपण हे विणून घ्यायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ही बाजू शिवून घ्यायची. त्याच पद्धतीने दुसरी बाजूसुद्धा शिवून घ्यायची आहे.
हा धागा ही सुई अशा पद्धतीने या साईडला आणायची आणि ही जी बाजू आहे ती ही बाजू शिवून घेऊया. पद्धतीने शिवून झालेले आहे. आता हा धागा कट मारायचा आहे. ठीक आहे. आणि हा जो सॉक्स आहे तो सरळ करायचा आहे आणि हा जो फोल्ड आहे तो आणि हा हे जे टोक आहे ते असं फोल्ड करायचं. अशा पद्धतीने हा सॉक्स तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपले हे सॉक्स तयार झालेले आहे. यात तुम्ही कोणताही कलर यूज करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.